आज पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस सोमवार, चैत्रमास शुक्ल पक्ष, तिथी सप्तमी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मोफत रेशन योजना पुढील पाच वर्षापर्यंत, वीज बिल शून्य करणार, मोदींच्या दहा मोठ्या घोषणा. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाने आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. मोदी की गॅरंटी या नावाने हा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला आहे. यामध्ये शेतकरी, महिला, तरुण आणि वृद्धांवर अधिक भर देण्यात आला आहे. नरेंद्र मोदी, भाजप अध्यक्ष जे पी नड्डा, गृहमंत्री अमित शाह यांच्या उपस्थितीत संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी हा जाहीरनामा प्रसिद्ध केला. लोकसभा निवडणुकीसाठी नरेंद्र मोदी यांनी केलेल्या दहा मोठ्या घोषणा. मोफत रेशन योजना पुढच्या पाच वर्षापर्यंत राहील, मोदींची गॅरंटी. आयुष्यमान भारत योजनेच्या आधारे गरिबांना ही सुविधा मिळत राहील. आता घराघरापर्यंत पाईप मार्फत स्वस्त गॅस पोहोचवणार. सत्तर वर्षांवरील वृद्धांना आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळेल. गरिबांचं कल्याण करणाऱ्या अनेक योजनांचा संकल्प. मुद्रा योजनेमार्फत आता वीस लाखांपर्यंत लोन घेता येणार. कोट्यवधी लोकांचं वीज बिल शून्य करण्याचा प्रयत्न करू. आयुष्यमान भारत योजनेत पाच लाखांपर्यंत लोन मिळेल. तृतीयपंथींना आयुष्यमान भारत योजनेत आणणार. तीन कोटी महिलांना लखपती दिदी बनवणार. महिलांना I T टुरिझमकडे वळवण्याचा प्रयत्न. हे सरकार जनतेचे नव्हे अदानीचे, साकोलीतील सभेतून राहुल गांधी यांचा घणाघात. भारतातील बावीस धनाढ्य व्यक्ती या सत्तर टक्के संपत्तीच्या मालक आहेत. गेल्या दहा वर्षात सरकारने फक्त श्रीमंतांसाठीच काम केले असून केंद्र सरकार जनतेचे नव्हे तर अदानीचे आहे. आम्ही सत्तेत आल्यानंतर लष्कर भरतीची अग्निवीर योजना रद्द करू आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, असे प्रतिपादन काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी करत केंद्र सरकारवर निशाणा साधला. भंडारा जिल्ह्यातील साकोली इथे आज झालेल्या सभेत ते बोलत होते. काँग्रेसच्या नेतृत्वातील इंडिया आघाडीचे सरकार सत्तेवर आल्यास श्रीमंतांसाठी नव्हे तर सर्वसामान्यांसाठी काम करील, अशी ग्वाही देण्यात आली. सर्वसामान्यांना परवडतील डाळींच्या किमती, दरवाढ रोखण्यासाठी सरकारने घेतला मोठा निर्णय. डाळी उद्योगातील भागधारकांसोबत बैठका घेण्यात आल्या. त्यानुसार पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस पासून ऑनलाईन स्टॉक मॉनिटरिंगसाठी मीटिंग घेण्यात आली. यावेळी ग्राहक व्यवहार विभागाच्या सचिव निधी खरे यांनी डाळी उद्योगाच्या प्रतिनिधींशी संवाद साधला. यावेळी डाळींच्या वायदे व्यवहारात गुंतलेल्या अत्यावश्यक वस्तू कायद्यानुसार कारवाई केली जाणार आहे. पुढे व्हेरिफिकेशनसाठी इंडस्ट्रीतून फीडबॅक घेतला जाईल. तसेच वेगवेगळ्या मार्केट प्लेयर्सकडून स्टॉकच्या स्थितीशी संबंधित अभिप्राय गोळा करण्यात येत आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न कळीचे, प्रचारातील आरोप प्रत्यारोपांच्या पार्श्वभूमीवर संघटनांची भूमिका. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने विविध सामाजिक घटक आपापल्या मागण्या मांडत आहेत, मात्र यामध्ये शेतकरी व त्यांचे प्रश्न दुर्लक्षित राहिले आहेत. नापिकी, हवामान बदलाचा शेतीवर होणारा परिणाम, शेतमालाचे पडते भाव, रासायनिक खतांचा वाढता वापर, पाण्याचे दुर्भिक्ष असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहेत. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना वेळेवर मदत मिळत नसल्याच्या तक्रारीही वाढत आहेत. राजकीय पक्ष शेतकऱ्यांच्या प्रश्नाची दखल घेणार का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. शेतकऱ्यांच्या या समस्यांकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे, अशी भावना अखिल भारतीय किसान सभेचे राज्य सरचिटणीस डॉक्टर अजित नवले यांनी व्यक्त केली. चाकरमान्यांसाठी खुशखबर, उन्हाळी सुट्टीत गावी जाणाऱ्यांसाठी रेल्वेचा मोठा निर्णय. उन्हाळ्याच्या सुट्टीत प्रवाशांची होणारी गर्दी लक्षात घेऊन मध्य रेल्वेने प्रवाशांच्या सोयीसाठी लोकमान्य टिळक टर्मिनस ते थिवी दरम्यान बत्तीस अतिरिक्त उन्हाळी विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. मध्य रेल्वेने दिलेल्या माहितीनुसार ट्रेन क्रमांक शून्य एक एक आठ सात वातानुकूलित साप्ताहिक विशेष लोकमान्य टिळक टर्मिनस ही गाडी अठरा एप्रिल पासून ते सहा जून पर्यंत दर गुरुवारी रात्री दहा वाजून पंधरा मिनिटांनी एल टी टी हून सुटेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटांनी थिविम इथे पोहोचेल. तसेच ट्रेन क्रमांक शून्य एक एक आठ आठ वातानुकूलित साप्ताहिक स्पेशल थिविम इथून एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस ते सात जून दोन हजार चोवीस दरम्यान शुक्रवारी दुपारी चार वाजून पस्तीस मिनिटांनी धावेल आणि दुसऱ्या दिवशी पहाटे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबईला पोहोचेल. बोर्नव्हिटा हेल्थ ड्रिंक नाही, सरकारकडून मोठा निर्णय. हेल्दी आणि मुलांचे आवडते बोर्नव्हिटा शरीरासाठी घातक असल्याचं सांगून हेल्दी ड्रिंक श्रेणीतून काढून टाकण्यात आले. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने हेल्थ ड्रिंक संदर्भात अधिसूचना जारी केली आहे, ज्यामध्ये ई कॉमर्स कंपन्यांना त्यांच्या प्लॅटफॉर्म आणि वेबसाईटवरून हेल्थ ड्रिंकच्या श्रेणीतून बोर्नव्हिटा आणि इतर पेये काढून टाकण्याचे आदेश देण्यात आले आहे. हेल्थ ड्रिंक म्हणून बोर्नव्हिटाच्या वर्गीकरणातील वादामुळे नियामक निरीक्षण आणि ग्राहक जागरूकतेचा व्यापक मुद्दा समोर येतो. जाहिरातीच्या अन्न कायद्यामध्ये हेल्थ ड्रिंकची स्पष्ट व्याख्या नसल्यामुळे उत्पादन लेबलिंग आणि विपणनामध्ये अनिश्चितता निर्माण झाली आहे. निवडणुकीमध्ये कोट्यावधीचं चलन बाजारात, भाजप काँग्रेस आघाडीवर. मतदारांना आकर्षित करण्यासाठी सर्वच उमेदवार प्रयत्नात आहेत. त्यांच्याकडून रोज प्रचार रॅली काढण्यात येत असून सभाही घेण्यात येत आहे. यावर खर्चही होत आहे. नुकतीच उमेदवारांनी खर्चाची माहिती निवडणूक विभागाला सादर केली. उमेदवारांनी दाखवलेला खर्च व निवडणूक आयोगाच्या मते झालेला खर्च यात तफावत आहे. निवडणूक विभागाचा विचार केल्यास गेल्या दहा दिवसात दोन्ही मतदारसंघातील उमेदवारांकडून जवळपास एक कोटी रुपये खर्च करण्यात आले आहे. यात भाजप, काँग्रेस व शिवसेनेचे उमेदवार आघाडीवर आहेत. अधिकृतरित्या खर्चाची रक्कम एक कोटीच्या जवळपास असली तरी अधिकृतपणे खर्चाची रक्कम यापेक्षा कितीतरी पटीने जास्त असल्याची चर्चा होत आहे. निवडणुकीच्या माध्यमातून कोट्यावधीचे चलन बाजारात आल्याचे दिसते.
आता करा दुर्गंधीमुक्त प्रवास. रेल्वे आणि परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी होणार नव्या तंत्रज्ञानाचा वापर. रेल्वे आणि स्थानक परिसरातून दुर्गंधी दूर करण्यासाठी रेल्वे नवीन रसायने आणि मानक जलप्रणाली वापराचा विचार करत आहे. इकॉनॉमिक टाइम्सने दिलेल्या वृत्तानुसार एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की रेल्वे बोर्डला त्याच्या प्लॅटफॉर्मवर मोठ्या प्रमाणात तक्रारी येत असल्याने रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत गाड्यांची देखभाल आणि संबंधित समस्यांवर चर्चा करण्यात आली. रेल्वे आणि स्थानक परिसरात दुर्गंधी येत असल्याच्या अनेक तक्रारी रेल मदत या ॲपवर येत आहेत. या समस्येचे निराकरण करण्यासाठी रेल्वे बोर्डाने गंध शोधकांसाठी नवीन I O T आधारित चाचणीची शिफारस केली आहे. रेल्वेने घेतलेल्या या निर्णयामुळे वाढणार मुंबई लोकलचा वेग. रेल्वे गाड्या एकशे दहा ते एकशे तीस किलोमीटर ताशी वेगाने धावण्यासाठी आणि रेल्वे रूळ ओलांडताना होणारे अपघात रोखण्यासाठी मध्य रेल्वेने एक हजार दोनशे ब्याऐंशी किलोमीटर रेल्वे मार्गिकेवर सुरक्षा कुंपण उभारण्याचे काम हाती घेतले आहे. एक हजार दोनशे ब्याऐंशी पैकी चारशे चार किलोमीटर मुंबई उपनगरीय रेल्वे मार्गावर सुरक्षा कुंपण उभारण्यात येणार आहे. त्यामुळे लोकलचा वेगही वाढणार असल्याची माहिती मध्य रेल्वेने दिली. रेल्वे रुळावर गुरे आल्याने अपघात झाल्यास त्यांचा जीव तर जातोच, त्याचबरोबर हजारो रेल्वे प्रवाशांचा जीवही धोक्यात येतो. त्यामुळे गुरांचा बंदोबस्त करण्यासाठी आणि मेल एक्सप्रेस रेल्वे गाड्यांचा वेग वाढवण्याकरिता आता मध्य रेल्वेने चार हजार दोनशे सव्वीस किलोमीटर रेल्वे मार्गावर सुरक्षा कुंपण उभारण्याचे काम हाती घेतले आहे. इंदू मिल येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भव्य स्मारकाचे काम पूर्णत्वाकडे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक दादर येथील इंदू मिलच्या जागेत मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून उभारण्यात येत आहे. तब्बल बारा एकर जागेतील या स्मारकाचे बांधकाम पूर्ण झाले आहे. या ठिकाणी साडेतीनशे फूट उंचीचा पुतळा उभारण्यात येणार आहे. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिल्पकार राम सुतार हे लवकरच या पुतळ्याचे काम सुरू करणार आहेत. त्यानंतर स्मारकाची इतर कामे पूर्ण केली जाणार आहेत. इस्रायलमधील भारतीयांसाठी सरकार सरसावले. इराण हल्ल्यानंतर दूतावासाने जारी केले इमर्जन्सी नंबर. इस्रायलमधील भारतीय दूतावासाने आज रविवारी एक पत्रक जारी करून इस्रायलमधील सर्व नागरिकांना शांत राहण्याचे आणि स्थानिक अधिकाऱ्यांनी जारी केलेल्या सुरक्षा प्रोटोकॉलचे पालन करण्याचे आवाहन केले. त्यात पुढे म्हटले आहे की दूतावास परिस्थितीवर बारीकाईने लक्ष ठेवून आहे आणि आमच्या सर्व नागरिकांच्या सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी इस्रायल अधिकारी भारतीय समुदायाच्या आणि सदस्यांच्या संपर्कात आहेत. ॲपलच्या ग्राहकांना कंपनीने दिलं मोठं गिफ्ट, आता स्वस्तात दुरुस्त होणार आयफोन. ॲपल कंपनीने आपल्या आयफोन युजर्सला एक मोठं गिफ्ट दिलं आहे. यामुळे खराब झालेले आयफोन दुरुस्त करण्यासाठी आता कमी खर्च करावा लागणार आहे, कारण आता आयफोनमध्ये ॲपलचे जुने ओरिजिनल पार्ट्स देखील बसवता येणार आहेत. आतापर्यंत ॲपल कंपनीचा रिपेअरिंग बाबत एक मोठा नियम होता. आयफोनचा सिरियल क्रमांक आणि बदलण्यात आलेल्या नवीन पार्टचा सिरियल क्रमांक मॅच होणे गरजेचं होतं. त्यामुळे आधी वापरण्यात आलेले जुने पार्ट्स वापरणं अशक्य होतं. आता हा नियम बदलण्यात आला असून रिपेअर केल्यानंतर बसवलेल्या पार्टचा सिरियल नंबर कॅलिब्रेट करण्यात येईल, त्यामुळे फोन नीट काम करेल.
साठ पदांसाठी भरती सुरू. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी मोठी सुवर्णसंधी. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी मोठी बातमी. Electronics Corporation of India Limited यांच्याकडून भरती प्रक्रिया राबवली जाते. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी मोठी संधी नक्कीच आहे. या भरती प्रक्रियेतून साठ पदे भरली जाणार आहेत. विशेष म्हणजे या भरती प्रक्रियेसाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. E C I L dot C O dot in या साईटवर जाऊन तुम्ही या भरती प्रक्रियेसाठी आरामात अर्ज करू शकता. या भरती प्रक्रियेतून विविध पदे भरली जाणार आहेत. सत्तावीस वयोगटापर्यंतचे उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी आरामात अर्ज करू शकतात. या भरती प्रक्रियेसाठी उमेदवारांना लेखी परीक्षा देखील द्यावी लागणार आहे. मुंबईत महायुतीच्या प्रचार सभेत पंतप्रधान मोदींसोबत दिसणार मनसे अध्यक्ष राज ठाकरे. राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे. त्यानंतर पुढची रणनीती ठरवण्यासाठी राज ठाकरे यांनी नेते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीनंतर राज ठाकरे यांनी मनसेचे नेते महायुतीचा प्रचार करणार असल्याचंही घोषित केलं. त्यामुळे लवकरच महायुतीच्या मंचावर मनसेचे नेतेही दिसणार आहेत. राज ठाकरे यांनी गुढीपाडवा मेळाव्यात मोदींसाठी महायुतीला बिनशर्त पाठिंबा देत असल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर मनसेच्या नेत्यांनी मुंबईत बैठक केली. या बैठकीत महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार कसा करायचा हेही ठरलं. म्हणजेच पाठिंब्यानंतर मनसेचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनाही प्रत्यक्ष प्रचारात उतरवलं जाईल. पीएफ खात्यातून ऑनलाईन पैसे कसे काढावे जाणून घ्या ए टू झेड माहिती. तुम्ही नोकरीला असाल आणि तुमच्या पगारातून पण जर पीएफ कापला जात असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ई पी एफ ओ मधून पैसे कसे काढायचे हे अनेकांना माहिती नसेल. गरज पडल्यास तुम्ही तुमच्या कर्मचारी भविष्य निर्वाह निधीतून पैसे काढू शकता. प्रथम तुमच्याकडे चार तपशील आहेत का याची खात्री करणे आवश्यक आहे, ज्यामध्ये युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजे यू एन ए, सदस्याचा बँक खाते क्रमांक, I D पुरावा आणि कॅन्सल चेक. तुम्ही स्क्रीन पॉज करून ई पी एफ ओ मधून पैसे काढण्याची माहिती वाचू शकता. एल पी जी ग्राहकांसाठी अच्छे दिन, बारा सिलेंडरवर तीनशे रुपयाची मिळणार सबसिडी. केंद्र सरकारने गेल्या काही दिवसात सर्वसामान्य ग्राहक आणि उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना मोठा दिलासा दिला आहे. सध्या घरगुती गॅस सिलेंडर नऊशे रुपयांच्या आत मिळत आहे, तर उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तर अजून स्वस्तात पडत आहे. आता बारा सिलेंडरवर तीनशे रुपयांची सबसिडी पुढील वर्षापर्यंत चालू राहणार आहे. गेल्या मार्च महिन्यात केंद्र सरकारने उज्ज्वला योजनेअंतर्गत गरीब महिलांना तीनशे रुपये प्रति सिलेंडरची सबसिडी जाहीर केली होती. ही सबसिडी मार्च दोन हजार चोवीस पर्यंत लागू होती. आता ही सबसिडी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत वाढवण्यात आली आहे. सबसिडीची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. या तारखेपासून पुन्हा उपोषणाला बसणार मनोज जरांगे पाटलांची मोठी घोषणा.
सहा जूनपर्यंत ओबीसीतून मराठा आरक्षण दिलं नाही तर मराठा समाज विधानसभेची तयारी करणार असल्याचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. तसेच पाच जूनपासून पुन्हा उपोषणाला सुरुवात करणार अशी घोषणाही त्यांनी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. आम्ही यंदा राजकारणात नाही, ना उमेदवार दिलाय ना कोणाला पाठिंबा. सहा जूनपासून ओबीसीतून आरक्षण दिलं नाही तर मराठा समाज विधानसभेची तयारी करणार, तसेच पाच जूनपासून उपोषणाला सुरुवात करणार अशी घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली. आता एक नव्हे तीन प्रकारच्या वंदे भारत धावणार, आणखी तीन बुलेट ट्रेन सुरू करणार. भारतीय जनता पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध करताना रेल्वे प्रवाशांसाठी मोठी घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. वंदे भारत ट्रेनचा देशभरात विस्तार करण्यात येणार आहे, परंतु त्यापुढे जाऊन तीन प्रकारच्या वंदे भारत ट्रेन भारतात धावणार आहेत. त्यात स्लीपर, चेअर कार आणि मेट्रो वंदे भारत असणार आहेत. लांब पल्ल्यांसाठी स्लीपर वंदे भारत असणार आहे. मेट्रो वंदे भारत ट्रेनने कमी अंतरावरील दोन शहरे जोडली जाणार आहेत. चेअर कार वंदे भारत आता सुरूच आहे. यामुळे सर्वच रेल्वे प्रवाशांना वंदे भारत ट्रेनचा आनंद घेता येणार आहे. त्याचवेळी बुलेट ट्रेन संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घोषणा केली. त्यानुसार देशातील प्रत्येक भागात एक अशा चार बुलेट ट्रेन सुरू करण्यात येणार आहेत. कोणतेही नियम पाळले जाणार नाही, संधी मिळताच दहशतवादावर एस जयशंकर यांची ठाम भूमिका. केंद्र सरकार दहशतवादाविरोधात सातत्याने कठोर भूमिका घेताना दिसते. दोन हजार सोळा मधील सर्जिकल स्ट्राईक आणि दोन हजार एकोणीस मधील बालाकोट एअर स्ट्राईक ही त्याचीच काही उदाहरणं आहेत. जयशंकर म्हणाले की दहशतवाद्यांना संपवताना कुठलेही नियम पाळले जाणार नाहीत, कारण दहशतवादी कुठल्याही प्रकारचे नियम मानत नाहीत. दोन हजार चौदा नंतर भारताचं परराष्ट्र धोरण बदललं आहे. आपलं नवं परराष्ट्र धोरण दहशतवादाविरोधात लढण्यासाठी पुरेसं आणि योग्य आहे. दहशतवादी जर कुठल्याही प्रकारचे नियम पाळत नसतील तर त्यांच्यावर पलटवार करताना आपण तरी नियम कशाला पाळायचे? संरक्षण मंत्रालयाच्या निर्णयामुळे शत्रूंची झोप उडणार. ए आय एफला मिळणार सत्त्याण्णव नवीन लढाऊ विमानं. संरक्षण मंत्रालयाने भारतीय हवाई दलासाठी सत्त्याण्णव तेजस लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट खरेदीसाठी सरकारी मालकीच्या एरोस्पेस प्रमुख हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडला निविदा जारी केली आहे. अधिकाऱ्यांनी शुक्रवारी याबाबत माहिती दिली. लढाऊ विमानांची किंमत अंदाजे सदुसष्ट हजार कोटी रुपये आहे. हे स्वदेशी बनावटीचे लढाऊ विमान आहे जे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडने विकसित केले आहे. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. Pm Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.